नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आरोग्यदायी चॅनेलवर, ज्याचे नाव आहे fact health hack twenty four. तुम्हाला देखील केस फाटण्याची समस्या आहे का? केसांचे टोक फाटल्याने तुमचे केस निरोगी दिसत नाहीत आणि त्यांची नैसर्गिक चमक हरवते का? काळजी करू नका. आज आपण केस फाटण्याची कारणे समजून घेणार आहोत आणि त्यावर सोपे, नैसर्गिक आणि प्रभावी उपाय शिकणार आहोत. फाटलेल्या केसांमुळे केवळ तुमचा आत्मविश्वास कमी होतो असं नाही, तर केसांच्या वाढीवरही परिणाम होतो. त्यामुळे ही समस्या वेळीच सोडवणे महत्त्वाचे आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, कारण शेवटी आम्ही तुम्हाला एक नैसर्गिक उपाय सांगणार आहोत जो तुमच्या केसांच्या समस्येचं समाधान करू शकतो. प्रथम समस्या समजून घ्या. केसांना फाटे फुटण्यामागे मुख्य कारण म्हणजे केसांचे पोषण कमी होणे, उष्णतेचा अतिरेक आणि चुकीच्या के पद्धतीने केसांची निगा. पण काळजी करू नका, आपण सोपे आणि नैसर्गिक उपाय पाहणार आहोत. एक, नियमित ट्रिमिंग. प्रत्येक सहा ते आठ आठवड्यांनी केस कापल्याने फाटलेली टोक काढली जातात आणि केस निरोगी होतात. यामुळे केस अधिक चांगल्या प्रकारे वाढतात आणि त्यांची सॉफ्टनेस टिकून राहते. हे साधे पाऊल तुमच्या केसांच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. दोन, ॲलोवेरा जेल म्हणजेच कोरफडीचा गर. कोरफडीचा गर हे नैसर्गिक मॉइश्चरायझर आहे. ते फाटलेल्या टोकांना हायड्रेट करतं आणि केसांना नैसर्गिक चमक देतात. तुम्ही ॲलोवेरा जेल थेट केसांच्या टोकांना लावून तीस मिनिटे ठेवा आणि मग सौम्य शॅम्पूने धुवा. आठवड्यातून दोनदा हा उपाय वापरल्याने तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तीन, नारळ तेल म्हणजेच कोकोनट ऑइल. नारळ तेल हे केसांसाठी सर्वोत्तम नैसर्गिक उपचार आहे. यामध्ये असलेले फॅटी ॲसिड्स केसांच्या आतील पोषण वाढवतात. तेल गरम करून हलक्या हाताने केसांच्या टोकांना लावा. रात्रभर ठेवल्यास सर्वोत्तम परिणाम मिळतील. चार, योग्य शॅम्पू आणि कंडिशनर वापरा. तुमच्या केसांच्या प्रकारानुसार योग्य शॅम्पू निवडणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुमचे केस कोरडे किंवा फाटलेले असतील तर हायड्रेटिंग किंवा रिस्टोरेटिव्ह प्रॉपर्टीज असलेला कंडिशनर वापरा. तज्ज्ञांच्या सल्ल्याने योग्य उत्पादन निवडा. पाच, उष्णतेचा अतिरेक टाळा. हेअर ड्रायर, स्ट्रेटनर आणि कलरर याचा अतिरेक केसांना कमकुवत करतो. यामुळे केसांमधील नैसर्गिक मॉइश्चर कमी होते आणि फाटे फुटण्याची शक्यता वाढते. जर उपकरणे वापरणे टाळता येत नसेल तर थर्मल प्रोटेक्शन स्प्रे वापरा.
सहा. संतुलित आहार. केसांचे आरोग्य हे आपल्या आहारावर अवलंबून असते. आहारामध्ये आवर्जून पालेभाज्या, फळे, प्रथिने आणि सुकामेवा यांचा समावेश करा. व्हिटॅमिन्स जसे की व्हिटॅमिन ए, सी आणि व्हिटॅमिन ई केसांची मजबूती वाढवतात. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असलेल्या पदार्थाचे सेवन केल्याने केस निरोगी राहतात. सात. Biotin supplements. जर तुमच्या शरीराला पुरेसे पोषण मिळत नसेल तर बायोटीन सप्लिमेंट्स हा उत्तम उपाय आहे. याने केसांची मुळे मजबूत होतात आणि नवीन केसांची वाढ होण्यास मदत होते. मात्र सप्लिमेंट्स घेण्याआधी नेहमी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आणि आता एक खास टीप, केसांच्या टोकांना आठवड्यातून दोनदा नारळ तेलामध्ये काही थेंब लिंबाचा रस मिसळून लावा. यामुळे केसांची चमक टिकून राहील आणि फाटे फुटण्याचा त्रास देखील कमी होईल. तर मित्रांनो, हे उपाय नियमितपणे वापरून तुम्ही तुमच्या केसांची काळजी घेऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि आणखी उपयोगी टिप्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूयात. धन्यवाद.